एकदा स्वागत आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, आज काय सांगू तुम्हाला, बघा, हा माझा ना जुना गाव आहे. आज मी जुन्या गावाला आलोय. बघा किती छान वातावरण आहे माझ्या जुन्या गावाचं. गाव तर अजून पण काय सांगू. आणि हे आमचं जुना घर आहे हा. हे आता इथं कोणी राहत नाही, म्हणजे आमचा जुना घर आहे. तुम्हाला दाखवतो मी आतमधून कसं आहे. हा बघा. या, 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 या. अरे बहुत हो गए रे भाई इसमें. अरे बाबा, हे बघा गाईज, हा आमचा हॉल होता हा आधी जुने घरातला आमचा हा हॉल होता. त्याच्यानंतर आमचा ते बाजून तिकडे दरवाजा बंद आहे, तिकडे किचन होता, इथे एक रूम होता आणि इकडे एक देवघर होता, देवासाठी रूम होता स्पेशल. तर बघा गाईज, काय सांगू, असा होता आमचा जुना घर. अरे यार, असं वाटतं का इथेच राहू असं वाटतं मला परत. काय करायचं बघू गाईज, काय होतं आता, बरोबर का नाही यार. आमचा जुना घर, I love it. बघा गाईज कसं आहे, अंगण बिंगण आहे इथे मस्तपैकी. इकडून आमचा खळा होता, जाम ना भारी गाईज, काय सांगू. हे बघा, असा होता आमचा जुना गाव. जुना गाव म्हणजे गाव तर आहेच माझा अजून. काय रे, हाय गाईज, काय सांगू, हे बघा ना किती छान. मेरे को तो गाइस ये बहुत पसंद है मेरा गाव पुराना वाला. बघा मित्रांनो, लहानपणीचा असा आम्ही गोट्या खेळत होतो इकडं. काय सांगू तुम्हाला आता.
पैसा पुरा आहे पाचचा.
टाकन पाचचा पुरा आहे.
मी पण.
हा, मग तू पण.
नाही पण नाही रे, माझ्याकडे गोटीच नाही तर काय. ठीक आहे गाईज, हे बघा कसा खेळत होतो आम्ही. आणि हो टकल्या, आमचा बारीकपणातला भाऊस, म्हणजे आता भाऊस आहे. तिचं नाव रोहित आहे, पण त्याला आम्ही टकल्या सांगतो. तर बघा गाईज, कसा लोकेशन आहे ना, मस्त वातावरण. तुम्हाला आवडला का माझा जुना गाव? एकदा नक्कीच कमेंट करून सांगा गाईज. तुम्हाला तिकडचा दाखवला तर तुम्हाला आता इकडचा दाखवतो. हा, हे बघा कसं आहे, इथून किती छान वातावरण दिसत आहे बघा ना. काय सांगू गाईज, अशी गोष्ट आहे गाईज. बघा, तर घरा होती, बाकीची घरा उचललेली आहेत, तिकडे माळात बांधलेली आहेत. इकडे आम्ही खेकडा बिकडावर जात, अळवा बिळवावर जात, काय सांगू, मजाच वेगळी होती ती यार. गाईज, असा होता आपला जुना घर. गाडी पण आपल्या तिथंच लावलंय. आणि हे आपल्या काकाचं घर आहे, माझ्या पप्पांच्या लहान भाऊ आहे त्यांचं घर. काय सांगू. तर सध्या मी आहे जव्हार फाट्यावर आणि आज परत एक मित्र भेटण्यासाठी आलेला आहे. तर आता तुम्ही माझ्या मित्राच्या तोंडून ऐका. तर सांग एकदा कुठून आला इच्छा आपल्या यूट्यूब फॅमिलीला.
आम्ही माझ्या मित्राला भेटण्यासाठी वावी हर्षवरून आलोय. सकाळीच आलो होतो, पण तो सध्या बाहेर गेला होता, आता भेटलाय. खूप बरं वाटलं.
तर मित्रांनो, कसा वाटला भेट? काय नाही गाईज, कसं आहे माहीत आहे का, थोडासा काम होता ना बाहेर, त्याच्यामुळे मग मला जाऊ दे आता. सॉरी हा का मी लेट केला तुम्हाला भेटण्यासाठी. तर चला, त्यांच्यासाठी आता थंडा वगैरे थंड वगैरे सोय करू. एवढे लांबून आले, दमून आले ते, बरोबर का नाही? चला, तोपर्यंत थंडा वगैरे पिऊन घेऊ. चला या ना. अरे चला या, चला काय थंडा वगैरे पिऊ मस्त पैकी जाऊ. ओके गाईज, बघत राहा तुम्ही पण. तर बघा गाईज, आम्ही तिघच जण होतो ना, त्याच्यासाठी मग एक 50 वाला थंड घेतला, बरोबर का नाही? तर लागल तर घ्या, अजून आहे आपल्याकडे भरपूर थंडा बिंडा प्या. खूप लांबून आलात तुम्ही, बरोबर का नाही? म्हणजे सर ते कोण धोंगरे सर तुमचे कोण लागतात?
मामा लागतात.
मामा लागतात ना. तर त्यांचे मामा आहेत आणि ह्या म्हणजे त्यांच्या भाच्या आहेत. तर ते आम्हाला शिकवायला सर होते. तर रोज युट्यूबवर व्हिडिओ बघतात.
रोज तुझे व्हिडिओ बघतो आम्ही.
हा का?
आपल्या गावाकडचा माणूस आहे, सपोर्ट करा भावा सगळ्यांना.
बरोबर बरोबर. Thank you so much. तुम्ही आहेत म्हणून मी आहे, बरोबर का नाही? तुम्ही हां, thank you, thank you subscribe करायला सांगितल्याबद्दल खूप आभारी आहे मी तुमचा.
सबस्क्राईब करा जे व्हिडिओ बघतायत ते सध्या. माझी मम्मी.
हां, तर हे बघा आई आहेत, ह्या ताई आहेत त्यांच्या, ह्या मम्मी आहेत. तर सगळ्यांनी सपोर्ट करत राहा बस, दुसरं काही नाही पाहिजे, बरोबर का नाही? एक लाईक आणि एक सबस्क्राईब पाहिजे. तुम्ही आहेत म्हणून मी आहे.
आपला माणूस पुढे जाईल.
बरोबर बरोबर. Thank you so much ताई भेट दिल्याबद्दल. आणि आज आम्ही खाणार आहोत पाह्याची भुजिंग स्पेशल गायचे. बघा कसा पारारात आय ते लुडला बेकार रे बाबा, बेकार काम आहे भुजिंग तळायचा. आय बा तेल कसा उडला आहे दिसला का? बेकार काम आहे ना बाबा पाह्यांचा, काय सांगू यार. तर या तुम्ही पण 50% डिस्काउंट आहे व्हिडिओवाल्यांसाठी गाईज. हे बघा तेल पण आता मगाशी टाकला तरी किती काळा झाला लगेच. पवन काय रे सांग जरा काय तरी. चला काय या लवकर तुम्ही पण दुकानावर. काय सांगू काय, आता ना आम्ही डायरेक्ट घरी चाललोय. आणि ना एवढा पाऊस आहे ना बाहेर, बाहेर म्हणजे काही दिसत पण नाही, गाडी कशी चालवते समजेल नाही अजून. काय यार बघा ना यार, गोष्ट अशी आहे ना, नाही सांगला ते बरं आहे, दिसत पण नाही गाडी कशी चालवून काय झालाय साला. ठीक आहे चला आता उद्या भेटू. आता भूता बिता निघतील ना रात्रीचे, गाडी जरा सांभाळून चालावं लागेल. तर चला उद्या आता भेटू. सगळ्या माझ्या मित्र परिवारांना, सगळ्या माझ्या युट्यूब फॅमिलीला गुड नाईट आणि बाय बाय. रात्रीचे आता 11 वाजलेले आहेत, काय करू. चला गाई बाय बाय. अरे दिसत नाही यार, पहा कसा.